एका वडिलाले तीन मुलं असेल किंवा चार मुलं असेल, त्यांचं
असल्यामुळे वेगळा वेगवेगळा लाभ देत आहेत.
शौचालय एकच आहे
मग तुम्ही वेगळे नाही केली
नाही नाही, प्रत्यक्षात पाहणी केली आहे ना.
त्यांच्या घरी.
त्यांच्या घरी तर एकच.
त्यांच्या घरी एकच शौचालय आहे म्हणून सांगते.
नाही नाही, त्यांचं म्हणणं असं होतं की मुलाच्या नावा वडिलाच्या नावानं तुम्ही शौचालय मंजूर केले, वडिलाच्या घरी शौचालय आहे, पण त्यांचं म्हणणं असं आहे की ग्रामपंचायतनं त्या मुलाच्या नावानं बोगस शौचालय बनवून आणि त्यांचं घर पडलं ना, त्या घरामध्ये म्हणजे शौचालयही पडलं बा, असं तुम्ही असं हे केलं आहे अहवाल.
हा हा
नाही तर अहवाल तसा नाही आहे. ते बा एका घरी जर मुलं दोन कुटुंब राहिले, त्यांचे वेगवेगळे कुटुंब राहिले किंवा तीन राहिले, त्यांचे वेगवेगळे शौचालय दिलेले आहे.
त्यांचं म्हणणं होतं की ते
मग शौचालय जर त्यांनी कुटुंबाने वेगवेगळे घेतले, लाभ घेतला तर ते बनवायला पाहिजे ना.
हां, नाही चालू आहे सर.
कुठे बनवले? आता तुमच्या जुन्या योजना आहेत, आता तुम्ही बनवायला लावत आहे, तिथं सिद्ध नाही होत आहे ना चौकशीमध्ये.
नाही नाही, ते जुन्या योजना नाही.
उद्या जर तुमचे शासकीय कर्मचारी तिथे गेले तर चार कुटुंबाचा संयुक्त परिवार जर असेल आणि त्यांनी जर चार अर्ज वेगवेगळे केले असेल, चार शौचालय आवश्यक आहे ना,
हा. तेरा तारीख.
हो.
त्यांच्याकडे एकच कशी असावी?
नाही आहे, प्रत्येकाकडे आहे, प्रत्येकाकडे आहे.
पैसे तर सरकारचे दिले आहे ना तुम्ही ऑलरेडी.
काही प्रशासकाच्या याच्यामधून आहे, ते माझ्या काळातलं तर नाहीच आहे लाभ देणे. हे ते दोन हजार पंधरा ते वीस मधल्या कार्यकाळात आले आणि त्याच्यानंतर कोरोनामुळे पाच सहा महिने त्या ग्रामपंचायतीवर प्रशासक होतं आणि प्रशासकाच्या माध्यमातून दोन तीन लोकांना त्यांनी लाभ दिला आहे.
जिल्हा परिषद शाळेला तुम्ही आर्थिक किंवा वस्तुरूपाने काय मदत केली होती एकवीसच्या काळामध्ये? एकवीस ते चोवीसच्या दरम्यान तुम्ही जिल्हा परिषद शाळेला काही दिलं?
एकवीस ते चोवीस.
चोवीसच्या दरम्यान तुम्ही जिल्हा परिषदेला काही आर्थिक किंवा वस्तुरूपामध्ये काही तुमच्या ग्रामपंचायतकडून पुरवठा करण्यात आला होता का? काहीच केला नाही.
हा
त्यांचं त्यांच्या अहवालामध्ये नमूद आहे की जिल्हा परिषद शाळेला काही दिले. हे सरकारी कर्मचाऱ्यांचे कागद आहे, आम्ही काहीच नाही, आम्ही कागदाप्रमाणेच बोलत आहोत. त्याच्यामुळे कुठेतरी तुम्ही जेव्हा म्हणताय की त्यांनी मला राजकीय द्वेषापोटी आरोप केला असं म्हणता, हे कुठेतरी चुकत आहे ना.
हो.
तुम्ही माहित आहे तुम्ही महिला कर्मचारी आहे, पण महिला असल्याचं तुम्ही अशा प्रकारे लाभ नाही घेऊ शकत ना. तुम्ही संवैधानिक पदावर काम करता.
पुरावे ठेवून आरोप केले मॅडम, असे नाही केले की
त्यांनी पुराव्यावर बोललं, तुम्ही सिद्ध करा तुमचे. त्यांनी एक ते चौदा जर आरोप तुमच्यावर लावले तर एक ते चौदा आरोपाचं खंडन करा पुराव्याचं, तोंडानं नाही होणार.
पुरा आमच्याकडे ती माहिती कुठं होती आमच्याकडे?
तुम्ही जेव्हा ते
अरे हे तुम्ही दिले
हा.
पत्रकार परिषद घेतली तुम्हाला माहित झालं ना.
कागद त्यांना, त्यांना माहितीच्या अधिकारामध्ये माहिती मागितली,
नाही, बरोबर आहे, पण आता कोणत्या तुम्ही मुद्दा आम्हाला ते द्या द्यायला पाहिजे ना ते मग.
आम्ही कशाला देतो?
मग आता तुम्ही
तुमच्यावरती आरोप केले, तुम्ही वृत्तपत्रातून बातमी वाचली, तुमच्याकडे ते त्यांनी,
हा त्याच्यात हे तर नमूद नाही आहे, प्रत्येक प्रत्येकच मुद्दा नाही नमूद त्याच्यात.
अरे पण तुमच्या आरटीआय मध्ये ते नमूद केलंय, तुमच्या कार्यालयाला नमूद आहे. थोड्या वेळासाठी वाचायला देतो, वापस करतो.
त्यांनी एवढी मोठी
माहितीच्या अधिकारात काढून दिल्या
हे सर्व तुमचे आरोप
हो, माहितीचा अधिकार मीच दिलाय.
पुराव्यावरती त्यांनी आरोप केलेले आहेत.
पुराव्यावर कोणत्या तुमच्यासोबत आरोप केले आहे?
मॅडम, माहिती का अधिकार में आपने दिए क्या कागज?
हा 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 ग्रामसेवक ग्रामसेवक
हा, मग तुम्ही वाचत नाही.
हाँ, ग्राम सेवक ने दिया, ऐसा बोलो आप.
हा ग्रामपंचायती.
त्यांनी दिलं त्यांनी जर माहिती अधिकार शिक्के नाही मारला, माहिती अधिकार शिक्के मारावं लागते डॉक्युमेंट, गव्हर्नमेंट डॉक्युमेंट.
मग तुमचे कर्मचारी असं कसं दिले ती माहिती? शासकीय माहिती आहे, मग माहितीच्या अधिकाराचं सर्टिफाय करून त्याच्यावर स्टॅम्प मारणं गरजेचं आहे. तुम्ही मॅडम कसे सरपंच, तुम्ही कशी सरपंचगिरी करता? ते तुमचं सगळं चुकीचं आहे.
यांनी केलेले आरोप हे पुरावा सकट केले आहेत. तुम्ही करून राहिले फक्त सावरासावर करून राहिले त्याच्यावर.
पांढरा रस्त्याचे
हम्म, हे सावनी कंस्ट्रक्शन हे त्याचंच आहे, ओरिजिनल मालिकाच्याच भाषाच आहे ना ते. ते नाही, पण याच्यावर आहे ना सर, बरोबर आहे ना.
मी
पहिला जर चाळीस टक्के निधी येणार राहते तो चार लाख दिला, बरोबर बरोबर आहे. म्हणजे जेव्हा पंचायत समितीला दहा लाख रुपये मंजूर
तुम्ही जसं तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे प्रेस नोट मध्ये तुम्ही पुराव्यासह ते त्यांनी बंच दिलं तसं सिद्ध करायला पाहिजे ना. तुम्ही चार दिली असाल तर मग आमची कुठेतरी दिशाभूल होत आहे.
त्यांनी
इनडायरेक्टली तुम्ही आमच्यावरच अटॅक करताय की बातमी चुकीची लावली असं सिद्ध होत आहे ना.
बातमी चुकीची लावलं नाही, मी तसं नाही म्हणत आहे. बातमी त्यांनी आले, तुम्हाला बातमी लावावं लागते.
नाही, पण त्यांनी पुराव्याशी दिली आहे ना माहिती, त्याच्यामुळे बातमी लागली आहे
पुरावे आहेत म्हणून ती बातमी झाली.
नाही, थोडंसं कसं त्यांनी जे पत्रकार परिषदेमध्ये जे मुद्दे मुद्दे जे घेतले आहेत त्या मुद्द्यानुसार तुम्ही जर खंडन केलं तर आम्ही सुद्धा पण त्या प्रकारे छापू, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही.
ते. मॅडम, एक दालम्याचा प्रश्न होता.
आहे आहे दालमियाची आहे ना.
नाही, ते ते जे मुद्दे आहेत, शौचालय असो किंवा सामान खरेदी असो किंवा मग त्यांनी त्या अपंगावरचे जे पैशाचे बाबतीत असो, हे पाच सात मुद्दे
हम्म. हम्म.
शौचालय.
आहेत जे ठळकपणे लक्षात येते की बा यामध्ये गैरव्यवहार झाला आहे असं तर त्यांचं म्हणणं होतं. त्याच्यावर तुम्ही त्याच्याबद्दल थोडंसं स्पष्टीकरण जर व्यवस्थितपणे सांगितलं सांगायला पाहिजे असं मला वाटतं.
हम्म.
त्यानुसार नाही का, मग त्या त्या मुद्द्यानुसार तीन चार मुद्दे त्यांनी जे घेतले आहे, म्हणजे अशा प्रकारे त्यांचं म्हणणं आहे की बा ग्रामपंचायतमध्ये सगळ्या पद्धतीनं सावळा गोंधळ सावळा गोंधळ आहे बा, किंवा एक प्रकारचं आर्थिक हेराफेरी चालू आहे बा, असं त्यांनी तसं तर आमच्या समोर मांडलं आहे.
हम्म.
त्यानुसार आम्ही त्यांच्या बातम्या घेतल्या आहे. त्या बातम्या जर तुम्हाला असं वाटलं की नाही बा ह्या बातम्या चुकीच्या आहेत, त्यामुळे तुम्ही आता आमच्याकडे खंडन करायला आलाय, तर तुम्ही त्या त्या मुद्द्यानुसार त्यांनी जे आरोप केले त्यानुसार खुलासा करा, त्यानुसार आम्ही पण तसं बातमी छापू.
म्हणजे याचं म्हणणं काय याचं म्हणणं काय?
हो, खुलासा करा. हे
त्या याच्यानुसार करा, म्हणजे शौचालय असो,
याने जे मुद्दे दिले आहे.
तुम्ही त्याचा खुलासा डॉक्युमेंट.
अपंगाचं सामान असो की अंगणवाडीचं सामान घेऊन काय
हा हा
डॉक्युमेंटची पूर्तता करावं
आहे?
हा, डॉक्युमेंट्स त्या पुरे सिद्ध आहे, बरोबर आहे
असं आहे ते.
हा, एन ओ सी अलग ही है, तो तो बहुत अलग मुद्दा है.
त्याचं.
नाही नाही, एन ओ सी वाला
प्रकरणामध्ये तरी पण त्यांचं तर त्यांनी जो मुद्दा उचलला आहे क्रॉस आहे, हे सिद्ध होणारे कागद सांगतात.
नाही ते का
ते काही आमचे नातेवाईक नाही, तुम्ही आमचे वैर नाही. जे त्यांनी कागद आमच्याकडे दिले ते कागद अभ्यासल्यानंतरच बातम्या लागतात आणि त्यांच्या कागदामध्ये दम आहे असं सिद्ध होते. ते तुम्ही दिलेलेच कागद आहे, त्यांनी काही चोरी नाही केली. तुमचे लोक काही होऊ शकते, त्या लोकांना काही मदत केली असेल आणि त्यांना कायदेशीर आरटीआय टाकल्यामुळे तुम्हाला ते पुरवठा करणं गरजेचं होतं. त्यामुळे महत्वाच्या कागदाचं त्यांना संधीचं सोनं करत आहे असं म्हणायला हरकत.
नाही नाही
असं काही तेवढं तेवढं काही मोठं तेवढं काही मोठं आहे नाही, तुम्ही तेवढं मनावर घेऊ नका.
आता ते तुम्हाला सिद्ध करावं लागेल की कशा
फक्त तुम्ही साधारणपणे थोडक्यात खुलासा करा, बाकी काही असं काही तेवढं आहे नाही.
नाही हे कसं आहे साहेब, हे इस्टिमेट आहे, इस्टिमेट बनून आहे, याची एम बी बनून आहे, सी सी आहे, सर्व आहे.
म्हणजे तुमच्या पद्धतीने
आता हे कामाचे तुम्हाला आता पुरावे स-
ग्रामपंचायतीचं जे तुम्ही म्हणत आहे ना बिल का डबल काढला गेलं त्यांचा रपट्या रपटा आणि नालीचं एकाच कामाचं दोनदा बिल काढलं.
हे. हं.
एका कामाचं दोनदा बिल हे निघतच नाही.
नाही नाही आम्ही मान्य करू, गावकऱ्यांनी आरोप करत आहे तिथपर्यंत आम्ही तळ समजते दोन पार्ट्या राहतात,
हा
आता तीन
हा
दोन गटामध्ये या गोष्टी घडत असतात.
महिने बाकी आहे इलेक्शनला.
पण सरकारी कर्मचारी जर लेखी रूपात आपल्या सही शिक्क्यानिशी जर पुरवठा करत असतील कागद आणि जर समजा विस्तार पंचायत समितीचे अधिकारी चौकशीला आले, त्यांच्या अहवालामध्ये स्पष्ट नमूद आहे की चुकलं म्हणून, मग यावर तर आम्ही सरकारी कागदावर तर विश्वास करायला पाहिजे.
हा हा त्यांच्या अहवालामध्ये तर फक्त मी एकच त्याच्यामध्ये वाचलं की म्हणजे ग्रामसेवकाच्या चुकीने ती नावं लिहिली नव्हती त्यांनी, अपंगाने ज्या ह्याच्यात दिली ती. त्याच्यानंतर मी त्यांची विचारणा केल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही मॅडम जेव्हा त्यांना प्रेशर होतं, त्यांचा कॅम्प होता वसुली करण्याचा, आणि जेव्हा शिपाई आणि आमचे ग्रामसेवक जेव्हा मागण्या मागायसाठी गेले ते पैसे, तर त्यांनी काय केलं, त्यांच्या घरटॅक्स पावतीमधून कपात करून टाकली, पण त्यांच्या सह्या नाही घेतल्या. ही चूक ग्रामसेवकाची आहे, मी मान्य करतो, आणि ही चूक आपल्या शिपाईची सुद्धा आहे. आणि आणि त्यांनी ही चूक चुकीची भरपाई सुद्धा प्रशासनाला केली आहे.
ग्रामसेवक
बरं. आणि शौचालय जे म्हणतात ते खाजगी शौचालय आहे, ते पैसे उचलण्यात आले, याबद्दल तुमचं काय मत आहे?
हा, याबद्दल तेच तर माझ्या यांच्या काळामध्ये पंधरा ते वीस मध्ये ते शौचालयाचं काय झाले आहे, त्या माझ्या काळात नाही.
तुमच्या काय
आणि त्यांची कसं वीस नंतर आचारसंहिता म्हणजे हे लागलं होतं, कोरोना होता, कोरोनामुळे हे ऑगस्ट महिन्यातून तुम्ही काय लागलं तर प्रशासक लागलं होतं.
प्रशासक
प्रशासक तिथे राठोड होते आणि एस पी कुर्डे साहेब होते. त्यांच्या काळामध्ये ते दोन तीन लोकांना चेक देण्यात आले, त्याच्याबद्दल मला माहिती नाही. त्याच्याबद्दल माहिती हा प्रशासकामध्ये आहे ते दोन तीन चेक
तो तो काळ साहेबाचा होता ना, साहेबांना कसं पाहिजे
प्रशासक मग मंदात प्रशासक लागले होते.
प्रशासक माझ्या ऑपरेटरला सुद्धा त्यांनी चेक दिला आहे. आता त्यांचं काय होतं?
प्रशासकाचं ते कारनामा आहे का?
हा
सात नऊ दोन हजार पंधराला मी सरपंच झालो, सात नऊ दोन हजार वीसला खाली झालो, त्याच्यानंतर प्रशासक लागले एकवीसपर्यंत.
प्रशासक
पण तुमचं म्हणणं आहे की प्रशासकाच्या काळात म्हणजे कागदोपत्री शौचालय उचल.
फसवणूक केल्या गेली आहे ना. हा,
काही त्या काही त्या एक दे- देण्यात आले प्रशासक होते नाही का, त्यांच्या पण काळात दिले असेल त्यांनी.
जसं निशांत पिंपळकरचा आहे, निशांत पिंपळ आमचा ऑपरेटर त्या साईडला बसलेला होता, तुमच्या व्हिडिओमध्ये असेल तो ऑपरेटर आहे माझ्या ग्रामपंचायतचा.
हां.
आणि त्यांनी स्वतःच हा स्वतः मला सांगितलंय, मॅडम हे तुमच्याही काळातलं नाही आहे आणि भाऊच्याही काळातलं नाही आहे, प्रशासकांनी मला दिलेला चेक आहे.
हो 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 आपण होता तो ग्रामसेवक.
ग्रामसेवक कुर्डे, कुर्डे, एस पी कुर्डे.
आणि सगळ्यात मोठा गंभीर मुद्दा असा आहे की जे गावठाणाची जागा आहे तिथं गावातले लोक आपले गुरं चालतात.
हा
त्याच्या अगोदर पूर आला होता, पुराच्या काळात ते सगळे शिफ्ट झाले होते.
हा हा
आता गावात कुठली जागा नाही गावठाणासाठी.
हा
गावठाणाची महत्वाची जागा ते तुम्ही दालमिया सिमेंट कंपनीला देऊन राहिले.
गावठाण्याची नाही आहे, ते गायरान जमीन आहे.
हा, गाव गायरान
गाय गायरान जमीन आहे. ते दोन हजार पाचच्या एन ओ सीनुसार नंदाताई पिंपळकर यांनी एक ते चौऱ्याहत्तर सर्वे नंबर त्यांना लीजवर, गव्हर्नमेंटच्या लीजवर त्यांना नाहरकत प्रमाणपत्र दिलं होतं त्यांनी.
माझ्या बोलण्यामध्ये
त्यांचं म्हणणं असं होतं की नऊ महिन्यात जर कंपनीने काम चालू नाही केलं तर ते व्याज होणार, असं त्यांचं म्हणणं.
नाही नाही, तसं काही अट नव्हती त्याच्यामध्ये.
पण गावाच्या हितासाठी तुम्ही लोकांचा जर विरोध असेल तर तुम्ही करू नका ना.
तर तर मी
साहेब, ते तसं नाही केलं. अं, ते कसं आहे, अं, वीस हेक्टर जमीन ही गव्हर्नमेंटला तीन ते चौऱ्याहत्तर सर्वे नंबर नाही का गव्हर्नमेंटला लीजवर गेलेली आहे. ते लीज म्हणजे सर्वे नंबर आहे ते गावरान जमिनीचे सरकारी जमिनीचे आहे काय त्याच्या मंदात नाही का. ते जमीन वीस हेक्टर कंपनीला गेली, तर वीस हेक्टरपेक्षा जास्त जमीन आम्ही मागली, अं, म्हणजे गुरं ढोरे चरानले नाही का, आम आम्ही मागली.
आम्ही पत्रव्यवहार केला आहे कंपनीसोबत.
जेव्हा आमचा ठराव जाईल का वीस हेक्टरपेक्षा जास्त जमीन द्या बा, ते कलेक्टर साहेबाला जाईल, कलेक्टर साहेब कंपनीला आदेश देणार का तुम्ही शंभर वीस हेक्टर म्हणजे पन्नास एकर, तुम्ही शंभर एकर घेऊन द्या बा नाही का जमीन ही गुरेढोरे चरायला, कारण ते
मला माझ्याकडे तहसीलदार मॅडमचं सुद्धा पत्र आलं आहे गायरान जमिनीवर.
तुम्ही कंपनी सोबत लोकांच्या गावकऱ्यांच्या विरोधात कंपनी सोबत दोन पर्सेंट साठी काम करता असं या ऐकण्यात आहे, सत्य आहे का?
नाही नाही
नाही, ते लेखी नाही दिलं, पण आमच्या कानापर्यंत आलाय तुम्ही दोन पर्सेंट घेऊन काम करता.
नाही, हे लेखी नाही दिलं पण ते त्याच्यातूनच ना निव्वळ ते आमची कशी बदनामी बदनामी कसं दहा वर्ष झाले ना सर, समजू शकता तुम्ही पण दहा वर्ष जेव्हा एका घरात पद राहते तेव्हा विरोधक उभे होतीलच ना.
नाही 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 बस. हां हां
नाही बघा कसं आहे
हा
पूर्ण गावचा विरोध,
हो,
हा गावाचा विरोध नाही आहे, गावाचा विरोध नाही आहे.
पूर्ण गावाचा विरोध.
नाही.
काही सांगायला काय हरकत आहे, तुम्ही थोडी ना गावात येऊन पाहिलं. मी आता सांगतो माझ्या
मॅडम, त्याच्याकडे
शंभर लोकांची सही आहे, त्याच्यामध्ये वोटिंग मध्ये नाव नसण्याचे सुद्धा सही आहे. माझ्याकडे सुद्धा अर्ज आहे तो. मी सुद्धा तुम्हाला आता शंभर नाही पाचशे लोकांचा सही आणून देतो.
त्यांचा एक प्रश्न होता की तुम्ही जे मासिक सभेमध्ये हे एनओसी दिली तर त्यांचं होतं की ग्रामसभा लावून तुम्ही एनओसी द्या, त्याच्यावर चर्चा करा, तर तुम्ही का नाही केली?
हा हा पण माझ्या अधिकारा अधिकारामध्ये अधिनियम अडतीस नुसार मला देण्याचा अधिकार आहे आणि मी गावाच्या गावाच्या हितसंबंधाचे प्रश्न पत्रव्यवहार करून मी दहा ते बारा मुद्दे ग्राम दालमिया सिमेंट कंपनीसोबत मी चर्चा करून त्यांच्यावर त्यांची लेखी प्राप्त करून मी एन ओ सी दिली आहे.
गावाचा विरोध असेल पण त्यांचा आरोप आहे ना तुम्ही हितसंबंध जोपासून कंपनीशी तुम्ही हितसंबंध जोपासले,
त्यांचा हित संबंध ते काही म्हणू शकते दादा.
नाही नाही, अडतीस मध्ये असं लिहिलं आहे का की तुम्ही गावकऱ्यांच्या विरोधात जाऊन द्या म्हणून? मान्य आहे, सेक्शन थ्री एट आम्हालाही कळलं,
तुम्ही गावचे सरपंच आहे.
हा,
पण थ्री एट मध्ये काय लिहिलं आहे नेमकं? थ्री एट आहे का तुमच्याकडे? दाखवा.
आता इथं नाही आहे.
अडतीस मध्ये असं नाही म्हणत ना, पंचायत ग्रामपंचायत ऍक्ट हा थोडाफार बऱ्याच लोकांना माहित आहे.
हा,
अडतीस मध्ये असं नाही म्हटलं आहे की गावकऱ्यांचा विरोधाला झुगारून तुम्ही निर्णय घ्या. तुम्ही आपल्या पदाचा अशा प्रकारे वापर नाही ना करू शकत.
त्यामध्ये सरपंच, उपसरपंच, तीन सदस्य आहे, त्यांनी ठराव मंजूर केला आणि मी आपल्या नियमानुसार मासिक सभेच्या अजेंड्यावर विषय ठेवून ते ठराव पास केला आहे.
त्यांचं म्हणणं होतं का मासिक सभेत मांडण्यापेक्षा,
आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये नाही मी उत्खननाला पण हरकत दिला आहे किंवा नाही मी ब्लास्टिंगसाठी दिला आहे. माझ्या मागण्या पत्रानुसार पूर्ण केल्या, त्याच्यानुसार मी फक्त चार मुद्द्यावर ना हरकत प्रमाणपत्र दिलं आहे.
त्या जमिनीचा काय उपयोग करणार ते कंपनीवाले?
विद्युत कनेक्शन
कंपनीवाले कशावर काय?
काय म्हणजे त्यांचा एक आहे की टावर लाईन त्यांच्यामध्ये अडथळा करत आहे, त्याला ते टावर लाईन हटवणे आहे. एक टावर आहे मधात त्यांच्या, ते आहे. जिल्हा प्राधिकरणची बारा गावची पाईपलाईन आहे माझ्या गावातून नदीवरून, ती त्यांचे त्यांनी आपल्या जागेवरूनच त्यांना नवीन करून देईल, त्यानंतर ती जुनी पाईप काढल्या जाईल, कारण वारंवार त्यांना सुद्धा अडचणी येऊ नये किंवा बारा गावच्या पा पाणीकरांना सुद्धा अडचण येऊ नये.
बारा गावची पाईपलाईन ते आपल्या जागेवर वळवली.
वारंवार जर फुटत राहिली त्याचा त्रास त्या गावकऱ्यांना सुद्धा होईल आणि कंपनीला सुद्धा होईल. मग हे योग्यच आहे ना. हे मुद्दे मी मासिक सभेमध्ये मांडल्यानंतर उपसरपंच आणि तीन सदस्य माझ्या बाजूने ठराव मंजूर केला, त्यानुसार मी ना हरकत प्रमाणपत्र दिले.
ते कारवाई नव्हती वळवली होतं, ते काही वळवण्याला नामंजुरी दिली, नामंजुरी दिली आहे.
त्या त्या मुद्द्याला मी सदर नामंजुरी दिली आहे आणि त्यांना मी त्या तो रस्ता तर डांबरीकरण करून मागितला आहे.
अच्छा तुमच्या गावामध्ये पण त्या जमिनीवर उत्खनन सुरू आहे का?
नाही
हे फोटो आले ना मॅडम, कशाला खोटं बोलता?
नाही सध्या तर
नाही नाही हे
उत्खनन हे जे त्याने घेतलेली जमीन आहे,
हो हो बरोबर.
घेतली हा लीजवर त्यांना प्राप्त दोन हजार पाच मध्ये.
हा, त्यानं खरेदी केलेली जे कास्तकारांची जे कास्त
कास्तकार, हा कास्तकारांची जे जमीन घेतली
हा हा
घेतली आहे त्याच्यावर उत्खनन चालू आहे.
त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही दोन पर्सेंट घेतले, काही विशिष्ट कास्तकार सोबत घेऊन गेले आणि त्यांच्याकडे त्यांना कायद्याचं ज्ञान नाही.
मदत आम्ही कालच
कंपनी सोबत तुम्ही हात मिळवणी करून त्यांच्याकडून ते करून घेतलं असं म्हणणं आहे त्यांचं.
बरं, हे साहेब, हे सिद्ध करायला कास्तकार कोणता म्हणला तुम्हाला? आता मा- मा- मी सरपंच अस माजी सरपंच असल्यामुळे अ, अनेक लोक माझ्यासोबत आले जमीन द्या- हे करायला.
हा,
मी स्वतः आपली जमीन दिली कंपनीला. पण एवढं तुम्ही असं सिद्ध केलं का तो कास्तकार कास्तकार आणला का तुम्हाला का ह्या या सरपंचानं माझ्याकडून दोन पर्सेंट घेतले बा असं म्हणणारा आला का त्यांच्या?
नाही तर तेच काल बोलले ना, नाही काही काही लेखी नाही आहे, आम्ही केवळ आरोप म्हणून बोलत आहे.
हाँ,
त्यांच्या आरोपाचा आम्ही बोलतोय, तुम्ही दोन पर्सेंटसाठी दालमियासोबत हात मिळवणी केली असं त्यांचा आरोप.
नाही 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 त्यांचा आरोप आहे पण नाही तसं.
ये सब मुद्दे को लेकर पंद्रह तारीख को आमरण उपोषण में बैठने वाले हैं,
हम्म,
ठीक है.
तो शासन और प्रशासन के अगेंस्ट में
हाँ,
जो आपको ऊपर उन्होंने आरोप लगाए है, तो उपोषण के लिए बैठने वाले उन्होंने ऐसे बोला है.
हम्म, हो ना.
सुना है, मैंने सुनी है, न्यूज भी सुनी है. हमारा कुछ भी गलत है नहीं और हमने भी वरिष्ठों के साथ ही उसका मार्गदर्शन लेकर ही हमारे एन ओ सी भी प्राप्त, उसका भी ठराव ले लिया है.
तुमच्यापेक्षा वरिष्ठ तुम्ही स्वतः सरपंच आहे.
नाही, पण आम्हाला सुद्धा वर वरिष्ठांचं मार्गदर्शन घ्यावं लागते सर. आपल्याला वरिष्ठ म्हणजे पंचायत समिती, त्या त्याच्या आम्ही
वरिष्ठ म्हणजे कोण?
नियमात बसते का नाही?
नियमात आमच्या बसणार की नाही, आम्ही तर कोणाला तरी विचारलं असेल ना.
तुम्ही तुमच्याकडे व्हेटो पॉवर आहे, तुम्ही त्या गावचे प्रमुख आहे, तुम्हाला वरिष्ठांची गरज नाही. वरिष्ठ तुम्ही बोलवा.
सगळं ज्ञान सगळं ज्ञान हे पदावर बसल्यानंतर प्राप्त होत नाही. जेव्हा जेव्हा आपण लोकांकडून विचारू त्याच नंतर आपल्याला ज्ञान प्राप्त होते सर. सगळं काही पोटातून शिकत नाही, कोणाला तरी विचारावं लागतं कोणाला.
तुमचं वाचन
त्यांचा आरोप असा आहे की अजूनही ग्रामपंचायती पती सांभाळतात कामकाज.
तर ते काही म्हणू शकते. आता उद्या चालून म्हणत ते काय ते ग्रामपंचायत मध्येच बसते ते.
असं दाखवा म्हणा त्यांना. मासिक सभा असताना कधी बाईच्या खुर्चीवर बसाय का बस?
बरं, या कोरपणा पोलीस कोरपणा पोलीस स्टेशनमध्ये कोणाच्या विरोधात तक्रारी झाल्या?
आता ते बसताय.
शुभम डवस,
हा,
शुभम डवस.
आकाश राजे
कशा संबंधित
म्हणजे जे ज्यांनी घेतली त्यांच्या विरोधात का?
हा हा ग्रामसभेमध्ये गदारोळ आणि असेच आरोप केले
कशा संबंधात
ते तर पोरं का वेल एज्युकेटेड आहे, एज्युकेटेड पोर आहे, ते कायद्यावर बोलतो बोलत
आम्ही. एज्युकेट
बी ए बी एस सी होत आहे.
होते.
तोच तर जाऊन पडला सरपंचीवर. तोच तर तेवढ्यात आमसभेमध्ये सरपंचीवर जाऊन पडला.
ग्रामसभेमध्ये ते कोरम न झाल्यामुळे सभा तहकूब करण्यात आली.
यांचा भाऊच आहे तो.
सभा तहकूब केली तर तो येऊन पडला होता. सभा कशी तहकूब करताय म्हणून मारहाण झाली होती त्याच्यावर.
त्यांचं असं पण म्हणणं आहे की कोणी आरटीआय टाकलं तर त्यांना पोलीस स्टेशन द्या म्हणून.
पोलीस स्टेशन कसं काय?
आरटीआय पोलीस पोलीस स्टेशनशी काय संबंध आहे?
नाही, त्यांचं असं म्हणणं आहे की मी पोलीस स्टेशनच्या पोलीसच्या माध्यमातून त्यांना धमकवून राहिलो.
काय काय?
धमकवण्या विमकवण्या काहीच नाही. या आधी मी एनओसी खोटा आहे.
तर हे खोटं आहे की खरं आहे?
याच्या आधी कसं त्यांनी ग्रामपंचायतला कुलूप लावलं. कुलूप.
लावलं तर मला तक्रार द्यावं लागेल ना, त्याच्यामध्ये कोण होते हे म्हणता द्यावं लागेल. मला वारंवार धमक्या देत असते, येऊन पाय तू ग्रामपंचायतमध्ये बसून पा, ग्रामसेवकाला धमक्या असते, या बरं कसा येते पाहतो मी, या बरं तू कशी येते पाहतो मी. मग त्याच्यानंतर मला धमकी रिपोर्ट द्यावंच लागेल ना.
या गोष्टी ग्रामीण भागामध्ये घडतातच.
हा करतात मग.
बऱ्याच वेळेस काय असतं, कायद्याचं अज्ञान, हा वैयक्तिक वैर, हा हेवे दावे गडबाच्या या गोष्टी लागू पडतात.
हा <laughs> हा
शेवटी तुम्ही मॅच्युअर्ड सरपंच म्हणून तुम्हाला कायद्याचं ज्ञान अधिक असायला पाहिजे. तुम्ही जसं आता बोलले ना बोलता बोलता की आम्हाला वरिष्ठांचं मार्गदर्शन घ्यावं लागतं, तुम्ही गावचे वरिष्ठ आहे, तुम्हाला कोणाचं मार्गदर्शन घ्यायची जरूर नाही.
हा मार्गदर्शन घ्यावं. माझ्या गावातली वरिष्ठ माझ्या माझ्यापेक्षा माझ्या गावात वरिष्ठ नाही आहे हे मान्य करतो, पण त्याच्यानंतर बाहेर आहे नाही तर
म्हणूनच म्हणत आहे ना का तुम्ही पंचायत ऍक्ट मध्ये किती स्टेशनरी येते, किती ऍक्ट येतात, तुम्ही ते पडताळा थोडस. आता ते जर पोरं म्हणत होते काल की बा महिलेपेक्षा पुरुषच पुढे होता ना सरपंचाचा कामकाज पाहत, तर तुमच्या बोलण्यावरून असं वाटतं की त्यांचं बोलणं काही
तुम्ही तुम्ही किती वर्ष राहिले साहेब?
पाच वर्ष
खोटं नाही असंही वाटतंय ना, कुठेतरी निरीक्षण होते की
मॅडम आता पाच म्हणजे दहा वर्ष रेग्युलर आहे.
रेग्युलर.
नाही? वाईट मानून घेऊ नका.
आता
वाईट मनाचं काय आहे त्याच्यामध्ये, जर नवरा समोर गेला तरी ते बोलतात आणि बायको समोर गेली तरी बोलतात, त्याच्यात काय
चला घेऊन घ्या, वाईट घ्या, संपवून.
पण त्या ग्रामसेवकचा नंबर आहे का?
आहे?
त्यानं ग्रामसेवकचा प्रशासकीय काळामध्ये काही व्यवहार केल्याबद्दल
कुर्डे कुर्डेचा नंबर आहे.
कोरडेचा नंबर आहे, झाली त्यांच्यावर कारवाई,
ते कारवाई कारवाई
नाही,
झाली, कारवाई झाली याच्यावर.
त्यांचे पैसे भरून दिले ते.
जे चुकला असेल तो त्याला देणंच आहे.
चुकला असेल तू तर घेणारच आहे ना आरोप स्वतःवर.
गायरान जमिनीवर काही काम चालू झालं आहे?
नाही,
नाही नाही
कारण.
हा शुभम डवस कोणत्या पक्षाचा आहे?
ते दे का काँग्रेसचा कटर आहे.
काँग्रेस पक्षाचा नाही.
आपण त्यांना पहिले विचारलं मी,
आम्ही शेतकरी संघटना बीजेपी
हा?
त्याला मी
युती आहे, शेतकरी संघटना बीजेपी.
बीजेपी येते.
त्यांना मी पहिलेच विचारलं तेव्हा तेव्हा ते बोलले ना, तेव्हा म्हटलं तुम्ही कोणत्या पक्षाचे आहे?
हा हा.